गगनबावडा तालुक्यात दमदार पाऊस सुरू आहे. त्यामुळे बळीराजा भात रोप लावणीत गुंतलाय. Kolhapur जिल्ह्यातील सर्वाधिक पावसाचा तालुका असलेल्या गगनबावडा तालुक्यात बारमाही पाण्याची सोय झाली आहे. त्यामुळे उन्हाळी भात पिकाबरोबरच ऊस हे नगदी पीकही मोठ्या प्रमाणात घेतलं जात आहे. गगनबावडा तालुक्यात पाऊसमान मोठ्या प्रमाणात असल्यानं ऊस पिकासह मोठ्या प्रमाणात भात पीक घेतलं जातं. काही ठिकाणी भाताची पेरणी केली जाते, पण काही भागात विशेषतः पाणथळ शेत जमिनीत भात पिकांची रोप लावण केली जाते. प्रथम मृग नक्षत्रात भाताची पेरणी करून वाफे तयार केले जातात. वाफ्यातील भाताची उगवण झाल्यानंतर भात तीन ते चार इंच उंचीचं झाल्यावर भात पीक ज्या शेतात घ्यायचं आहे त्या शेतात पावसाचं पाणी अडवून किंवा एखाद्या ओढ्याचं पाणी शेतात घेऊन वीतभर तुंबवलं जातं. त्यानंतर ते पाणी आणि जमीन आवतानं घुसळली जाते. त्याला चिखल कोळपणी म्हणतात आणि मग भाताचे उगवून आलेले तरू त्या शेतात लावले जातात. त्याला भात रोप लावण म्हटलं जातं. भर पावसात पाणी आणि माती घुसळल्यामुळं शेतात तण उगवत नाही. रोप लावणीचं हे पीक रोगाला बळी पडत नाही. शिवाय पीक उत्पादन मोठ्या प्रमाणात होतं. त्यामुळे या भागात मोठ्या प्रमाणात भाताची रोप लावण केली जाते. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भात रोप लावणी वेळेत करून घेण्यासाठी गगनबावडा तालुक्यात शेतकऱ्यांची लगबग सुरू झाली आहे. शेतात भाताची रोप लावण करताना महिला शेतकरी गीतं ओवी गातात, त्यातून शेती संस्कृतीचं दर्शन होतं. पूर्वी बैलाच्या साहाय्यानं रोप लावण केली जात होती, पण आता बैलाची जागा पॉवर ट्रेलरनं घेतली आहे. सध्या गगनबावडा तालुक्यात चांगला पाऊस होतोय, त्यामुळे तालुक्याच्या पश्चिम भागात भाताच्या रोप लावणीला वेग आलाय.